राजकारणामध्ये कधी कोण कसं डोकं लावेल याचा काही अंदाज येत नाही. लोकसभेमध्ये दणदणीत यश मिळाल्यानंतर शरद पवार यांनी आचारसंहिता लागण्यापूर्वीच आता विधानसभा निवडणुकीसाठीची तयारी सुरू केली. यासाठी त्यांनी प्रत्येक विधानसभा मतदारसंघाने हा दौरा सुरू केला. अशातच काल शरद पवार हे पुण्यातील आंबेगाव विधानसभा मतदारसंघाच्या दौऱ्यासाठी गेले. ते आंबेगावला गेल्यानंतर त्या ठिकाणी पत्रकारांशी चर्चा सुरू केली आणि त्यानंतर दिलीप वळसे पाटील यांच्या कन्याविषयी प्रश्न ज्यावेळेस विचारला त्यावेळेस शरद पवार यांनी अगदी एका वाक्यात कांडका पाडला. म्हणजे तुम्ही बघा की दिलीप वळसे पाटील यांनी एक प्लॅन केल्याची ही चर्चा आहे. दिलीप वळसे पाटील हे आंबेगावचे विद्यमान आमदार आहेत, ते मंत्री आहेत. राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आणि दिलीप वळसे पाटलासारखा इतका अनुभवी माणूस त्यांनी सुद्धा शरद पवार यांची साथ सोडली आणि ते अजितदादांच्या गटामध्ये गेले. कारण सांगताना त्यांनी असं सांगितलं की माझ्या मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मी सत्तेमध्ये तिकडं अजितदादांसोबत गेलो. विषय काही असो, परंतु लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने निकाल लागला त्या निकालाला पाहता आंबेगावमधून दिलीप वळसे पाटील यांची जागा धोक्यात आली. काही दिवसापासून दिलीप वळसे पाटील यांची कन्या पूर्वा वळसे पाटील या सातत्याने सुप्रिया सुळे असतील, अमोल कोल्हे असतील किंवा असारे सर्व शरद पवार असतील यांची अधूनमधून स्तुती करायच्या. हे करत असताना दिलीप वळसे पाटील यांचा काय डाव होता का? आंबेगाव विधानसभेमधून आपण अजितदादा गटाकडून उभं राहायचं आणि आपली मुलगी पूर्वा वळसे पाटील यांना थोडं थोडं करत शरद पवार गटाकडे ढकलायचं. शरद पवार गटाकडून तुतारीच्या चिन्हावर आंबेगाव विधानसभेचं तिकीट आपल्या मुलीला भेटेल अशी सोय करायची. म्हणजे अजित पवार गटाकडून स्वतः ते उभे राहणार आणि शरद पवार यांच्या गटाकडून आपली मुलगी पूर्वा वळसे पाटील यांना उभे करणार. आता यामध्ये निकाल काहीही लागो, विजय आपलाच, निकाल काहीही लागला तरी आंबेगावची सरदारकी ज्याला आपण म्हणू, आंबेगावची आमदारकी ही तर आपल्याच घरात. आपण विजयी झालो तर ठीक, आपण पराभूत जरी झालो तरी आपल्या कन्येच्या रूपानं आंबेगावचे वारसदार हे आपल्याकडेच राहील आणि आंबेगावच्या विधानसभेचा सातबारा आपल्याच घरामध्ये कसा राहील यासाठीची सोय दिलीप वळसे पाटील यांनी केली होती. आणि त्यामुळेच की काय पूर्वा वळसे पाटील हे जाणून बुजून किंवा अधूनमधून सारखं सारखं शरद पवार गटाची बाजू घेताना दिसत होत्या. परंतु काल ज्यावेळेस शरद पवार यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला, आंबेगाव विधानसभेमध्ये तुम्ही उमेदवार ठरवला आहे की नाही, ज्याप्रमाणे नगरमध्ये अकोल्यामध्ये अमित भांगरे यांच्या नावाची चर्चा सुरू होती आणि तसं डिक्लेअर सुद्धा शरद पवारांनी केलं की त्या ठिकाणी अमित भांगरे विधानसभेचे उमेदवार असतील, त्याच पद्धतीची चर्चा आंबेगाव विधानसभेसाठी शरद पवार गटाकडून देवदत्त निकम यांची आहे.
काही दिवसापूर्वी भर कार्यक्रमामध्ये अमोल कोल्हे यांनी देवदत्त निकम यांचा उल्लेख भावी आमदार असं सुद्धा केला होता आणि जवळपास शरद पवार यांनी सुद्धा देवदत्त निकम यांच्या नावाला ग्रीन सिग्नल दिल्याची चर्चा आहे. पण ज्यावेळेस पत्रकाराने शरद पवार यांना प्रश्न विचारला की पूर्वा वळसे पाटील या शरद पवार गटाकडून तुतारीच्या चिन्हावर आंबेगाव विधानसभेच्या उमेदवार असतील का, अशी चर्चा विधानसभेमध्ये आहे, त्यावेळेस झटकन शरद पवार यांनी सांगितलं की आंबेगाव विधानसभेसाठीचा निर्णय इथली स्थानिक पदाधिकारी घेतील. आता त्या ठिकाणचे स्थानिक पदाधिकाऱ्यामध्ये नंबर एकचं नाव हे तर देवदत्त निकम यांचंच आहे आणि त्यामुळं त्यांनी नाव ठरवलेलं आहे. त्यामुळे त्याच्या व्यतिरिक्त अजून इतर लोकांची नावं घेण्याची, इतर लोकांच्या नावावर चर्चा करण्याची काय गरज, असं केवळ अर्ध्या लाईनीमध्ये तो विषय संपवला आणि फुल स्टॉप देऊन टाकला. याचा अर्थ एक प्रकारे जो प्लॅन दिलीप वळसे पाटील यांचा होता, आपण किंवा आपली मुलगी कोणीही हारो कोणीही जिंको, आमदारकी आपल्याकडे, हा जो प्लॅन होता तो प्लॅन मात्र सोयीस्कररित्या शरद पवार यांनी हाणून पाडला. आता तुम्ही कमेंट करा, देवदत्त निकम, पूर्वा वळसे पाटील की दिलीप वळसे पाटील, आंबेगावचा आमदार कोण? कमेंट करा. धन्यवाद.